नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा आपल्या Annadata Agrotech चॅनलवर मनापासून स्वागत. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना कृषी विभागाच्या माध्यमातून मोफत अर्थात 100% अनुदानावरती Battery operated Sprayer दिल्या जात आहे आणि याच मोफत दिल्या जाणाऱ्या Battery operated Sprayer फवारेच्या वितरणाच्या संबंधित एक महत्त्वाची अपडेट आपण आज बघणार आहोत. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच नवीन अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, राज्यात कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यासाठी कापूस आणि सोयाबीन मूल्य साखळी व उत्पादकता विकास कार्यक्रमाच्या अंतर्गत शेतकऱ्यांना 100% अनुदानावरती या बॅटरी ऑपरेटेड फवाऱ्याचा वितरण केल्या जात आहे. महाराष्ट्राचे कृषी उद्योग विकास महामंडळाच्या माध्यमातून या फवाऱ्याचं वितरण करण्याची प्रक्रिया पार पाडली जात आहे. मित्रांनो, बऱ्याच अशा शेतकऱ्यांना जे पात्र झालेले आहेत त्यांना या फवाऱ्याचं वितरण देखील करण्यात आलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांना या फवाऱ्याचं वितरण करण्यात आलेलं आहे त्यांच्या माध्यमातून फवाऱ्यामध्ये काही तांत्रिक बिघाड असल्याची तक्रार प्राप्त झालेली आहे. काही जणांना यामध्ये स्पेअर मिळत नसल्याबाबतच्या तक्रारी प्राप्त झालेल्या आहे. आता यामध्ये जे शेतकरी नवनव्याने पात्र झालेले आहेत किंवा ज्या शेतकऱ्यांचे वितरण बाकी आहे त्यांना देखील कृषी विभागाच्या माध्यमातून टोकन देणे सुरू आहे. मित्रांनो, ज्या नवीन शेतकऱ्यांना टोकन दिलं जात आहे अशा शेतकऱ्यांना टोकन देत असताना कृषी विभागाच्या माध्यमातून एका प्रमाणपत्राची प्रत देखील दिली जात आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना आता फवारा घेत असताना टोकनसोबत एक प्रमाणपत्र देखील द्यावं लागणार आहे, ज्याच्यामध्ये त्या शेतकऱ्याला फवारा दिला जात असताना त्या फवाऱ्याबरोबर दिले जाणारे सुट्टे पाट आहेत ते व्यवस्थितपणे मिळालेले आहेत, फवारा व्यवस्थितपणे मिळाला आहे का याची खात्री जमा केल्याबाबतची माहिती त्या शेतकऱ्याच्या माध्यमातून याच्यामध्ये लिखित केली जाणार आहे आणि त्यावरती शेतकऱ्याचा सही अंगठा करून त्या टोकनसोबत ते प्रमाणपत्र जोडल्या जाणार आहे. मित्रांनो, ही सर्व प्रमाणपत्र तालुक्यान्यायाचे पात्र झालेले लाभार्थी असतील, जे शेतकरी असतील त्या दिलेल्या फवाऱ्याच्या संख्येनुसार ही प्रमाणपत्रे जमा केली जाणार आहे. योजना राबवली असताना साधारणपणे ऑगस्ट महिन्यामध्ये फवाऱ्याचं वितरण होणं अपेक्षित होतं, परंतु ऑगस्ट गेला आणि सप्टेंबर आता एंडिंगला आहे. या फवाऱ्याचं वितरण सुरू झालं आहे आणि अशा प्रकारे आता या फवाऱ्याचं वितरण झाल्यानंतरसुद्धा जर याबद्दलच्या तक्रारी आल्या किंवा त्यावरती काही आक्षेप घेतले गेले तर ते कुठेतरी असेही असतील. त्यामुळे आता ही खबरदारी घेतली जात आहे आणि शेतकऱ्याच्या माध्यमातून हे प्रमाणपत्र सादर करून फवारे व्यवस्थितपणे शेतकऱ्यापर्यंत पोहोचले आहेत असे या योजनेच्या अंतर्गत दाखवण्याचा प्रयत्न आहे. मित्रांनो, हे प्रमाणपत्र आपल्या टोकनसोबत आपला फवारा घेत असताना कृषी विभागाकडे जमा करायचा प्रयत्न करा, तो जमा करावाच लागेल तशा प्रकारचे निर्देश पत्रक काढून देण्यात येत आहे. कृषी विभागाच्या माध्यमातून सुद्धा या संदर्भात सूचना देण्यात आल्या आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वपूर्ण अपडेट आज आपण बघितलेली आहे. तर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.